नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. या उन्हाळ्यासाठी मी तुम्हाला पेरूच्या अगदी आगळ्या वेगळ्या आणि मस्त अशा रिफ्रेशिंग रेसिपीज घेऊन आली आहे. एक म्हणजे पेरूचं मस्त असं सरबत, पेरूची कोशिंबीर आणि पेरूची चटणी. आहा, इतक्या सुंदर आणि चविष्ट लागतात या तिन्ही रेसिपी. तेव्हा Manali's Food for Soulला like, share आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. इथं आता बाजारात खूप छान मोठे असे पेरू येतात. सो या पेरूच्या आज आपण तीन वेगळ्या वेगळ्या आणि अतिशय सुंदर लागणाऱ्या अशा रेसिपीज करणार आहोत. त्यातली पहिली रेसिपी आपण करणार आहोत पेरूचं सरबत आणि पेरूची कोशिंबीर. त्याच्यासाठी इथं मी हा असा मोठा थोडासा करकरीत पेरू घेतला आहे. पेरू आपल्याला खूप पिकलेला नको आहे, तर थोडासा जरा कच्चा असा पेरू असतो, असे आपल्याला 2 पेरू घ्यायचे आहेत. आणि इथं मी ही पुदिन्याची पानं निवडून घेतली आहेत. एका पेरूसाठी साधारण एक मूठ पुदिन्याची पानं अशा साधारण प्रमाणात आपण ही पुदिना छान स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. आता इथं मी एक पेरू कोशिंबिरीसाठी आणि एक पेरू सरबतासाठी घेतला आहे. इथं मी 3 टेबलस्पून जिरे घेतलेत. त्याच्यानंतर इथं 4 टीस्पून साखर घेतली आहे, जी आपल्याला सरबतासाठी लागणार आहे. आणि इथं 2 टीस्पून मीठ घेतलं आहे. थोडंसं लिंबू आपल्याला लागणार आहे. तुमचा पेरू जसा आंबट कमी जास्त असेल त्याप्रमाणे आपल्याला लिंबू घालायचा आहे. सगळ्यात आधी आपल्याला इथं हे जिरे छान भाजून घ्यायचे आहेत. जिरे आपल्याला खूप लालसर करायचे नाही आहेत, तर मंद आचेवर अगदी थोडासा जिऱ्याला भाजल्यासारखा वास यायला लागला की मग आपण हे जिरे बंद करणार आहोत. या जिऱ्यानं आपल्या कोशिंबिरीला आणि सरबताला इतका सुंदर फ्लेवर येतो, त्यामुळं जिरे हा यातला मस्ट इन्ग्रेडियंट आहे. सो असं हे जिरे आपले छान खमंग भाजून झाले. आपल्याला अगदी हलक्या तावावर मंद आचेवर हे भाजायचे. हे बघा, असं थोडासा रंग बदलल्यासारखा झाला की आपण हे जिरे भाजलेले <clears throat> एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हा मिक्सरमध्ये एकदा एक मसाला केला की याच्यातच आपलं पेरूचं सरबत पण होईल आणि पेरूची कोशिंबीरसुद्धा होईल. आता या भाजलेल्या जिऱ्यामध्येच आपण जी आपली साखर घेतली होती, इथं मी 4 टीस्पून साखर घेतली ती घालूया. आणि याच्यातच मी आता मीठ ॲड करते. इथं मीठ घेताना मी ब्लॅक सॉल्ट घेतलं आहे, जे आपण सैंधव नमक म्हणतो, कारण त्याला खूप छान चव येते. आणि याच्यामध्ये मी आता 2 मूठ पुदिना ॲड करते. तुम्ही जर फक्त सरबत करत असाल तर तुम्ही एका पेरूला 1 मूठ पुदिना या प्रमाणानं घेऊ शकता. आता इकडे मसाला करायच्या आधी आपण इथं आपला पेरू छान किसून घेऊया. सो किसताना त्यातलं बी येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे वरून आपण खिसायचं आहे आणि जोपर्यंत आपल्याला आत बी लागत नाही तोपर्यंत सगळीकडून आपल्याला त्याला गोल असा व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. असा छान हा करकरीत उभ्या याच्या मस्त रेषा पडतात आणि असा हा बीचा मधला गाभा आला की आपण ह्याला किसायचं बास करूया. सो असा आपल्याला दोन्ही पेरू आपल्याला किसून घ्यायचे आहेत. एक पेरू किसलेला आपण वापरूया कोशिंबिरीसाठी आणि एक वापरूया आपल्या सरबतासाठी. किसताना जर तुम्हाला असं वाटलं असेल की बी एखादा आला आहे, तर जसे मी असे साईडला बी काढले तर तसे तुम्ही त्या किसातनं पेरूचे बी साईडला काढून ठेवा, कारण पेरूचा बी तोंडात आल्यानंतर तो चांगलाही लागत नाही आणि तो अडकला जातो. सो अशा पद्धतीनं आता हा आपण मिक्सरला छान मसाला वाटून घेऊया. तो मसाला वाटताना एकसारखा व्यवस्थित वाटला गेला पाहिजे, त्याच्यात पानं किंवा जिरे ह्याचे मोठे तुकडे राहता कामा नये. त्याच्यासाठी काय करायचं, तुम्ही थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करून ह्याची पेस्ट करून घेऊ शकता. सो इथं मी थोडंसं पाणी ॲड करते जेणेकरून पुदिना आणि जिरे हे छान एकजीव मिक्स होतील. या पुदिन्याचा आणि भाजलेल्या जिऱ्याचा इतका खमंग सुंदर सुवास येतो. सो अशी ही छान पेस्ट झाली आहे. सो मी आता इथली थोडी पेस्ट आपल्या कोशिंबिरीसाठी बाजूला काढून ठेवते आहे आणि निम्म्या पेस्टमध्ये आपण हे जे पेरू किसून घेतला होता तो आपण सरबतासाठी घालून घेऊया. एका पेरू आणि एक मूठ पुदिना याच्यामध्ये साधारण 4 छोटे ग्लास सरबत तयार होतो. तुमच्या पेरू कमी जास्त आकारात असेल त्याप्रमाणे अर्थातच हे बदलेल. सो आता इथं मी किसलेला एक पेरू सरबतासाठी मिक्सरमध्येच घातला आहे. हे इतक्या झटपट होतं की अगदी तुमच्याकडे पेरू घरी असेल तर 5 ते 10 मिनटात हे सरबत छान तयार होतं. आता इथं पेरू जास्ती आंबट नाही आहे म्हणून मी अगदी एक 3-4 थेंब लिंबाचं ह्याच्यात ॲड करते आणि असं आपल्याला सगळं हे छान बारीक मिश्रण करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी थंड पाणी घालते आहे. साधारण 3 ग्लास पाणी आपण ह्याच्यात घालतोय. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे जेणेकरून ते छान सगळं मिक्स होईल आणि परत एकदा हे आपण मिक्सरला व्यवस्थित फिरवून घेऊया. असं हे मिक्सरला व्यवस्थित आपण फिरवून घेतलं की इतका सुंदर या पेरूला छान कलर आला आहे आणि ते आपण शेवटच्या पाण्याची कन्सिस्टन्सी अशी ॲडजस्ट करून घ्यायची. आता मी ह्याच्यात हे सरबतासाठी परत सैंधव नमक घालतीये. ब्लॅक सॉल्ट किंवा तुमच्याकडे पादेलो नसेल तर तुम्ही तेही घालू शकता. असं आपलं मस्त छान हिरवगार नॅचरल कलरचं आणि तेवढ्या सुंदर टेस्टचं सरबत तयार आहे. आता हे सर्व कसं करायचं तर पेरूला आपण जसं तिखट मीठ लावून खातो सो तसंच इथं मी एका साईडला लिंबू घेतला आहे, लिंबाचा रस, आणि दुसऱ्या साईडला लाल तिखट आणि मीठ असं आपण घेऊया. आणि ज्या ग्लासमध्ये आपल्याला हे सरबत सर्व करायचं आहे त्याच्या सगळ्या कडा अशा लिंबात छान आपण व्यवस्थित रस लावून घेऊन त्यालाच आपण मीठ आणि लाल तिखट असं दोन्ही लावून घेऊया. म्हणजे हे सरबत पिताना अक्षरशः पेरूची फोड, ज्याला आपण मस्त मीठ आणि लाल तिखट लावून पेरूची फोड चवीनं खातोय, अगदी असा फील येतो. तुमच्या kittyparty साठी किंवा मित्रमंडळी येणार असतील तर हे सरबत रिफ्रेशिंग आणि नवीन तर होईलच, पण तेवढंच टेस्टी होईल आणि सगळ्यांना 100% आवडेल. तुम्हाला जर असं वेगळं वेगळं करायचं नसेल तर तुम्ही मीठ आणि लाल तिखट मिक्स करूनसुद्धा आपल्या ग्लासची कडा अशी छान त्याला मीठ आणि तिखट लावून मग त्याच्यामध्ये हे रिफ्रेशिंग सरबत सर्व करू शकता. सो असं आपलं पेरूचं हमखास हिट आणि सगळ्यांना आवडणारं असं सरबत तयार आहे. आता दुसरी रेसिपी म्हणजे आपण जो मगाशी मसाला काढून ठेवला होता पुदिना आणि जिऱ्याचा, तोच आपण दुसऱ्या पेरू, जो दुसरा पेरू आपण किसून घेतला होता त्याच्यामध्ये घालूया. याच्यातच आपल्याला डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत. ॲक्च्युली माझ्याकडे आता डाळिंबाचे दाणे नाही आहेत म्हणून मी यात घातले नाही आहेत, पण डाळिंबाचे दाणे ह्या अशा छान हिरव्यागार कोशिंबिरीत दिसतात तर सुंदर, पण चवीलाही तेवढे छान लागतात. सो अशी ही इतक्या फास्ट झटपट, म्हणजे एकदा तुम्ही फक्त मिक्सरला पुदिना आणि जिरे क्रश करून घेतले की अगदी 5 मिनटात तुमचं सरबतही तयार होईल आणि कोशिंबीरसुद्धा. सो अशी ही मस्त हिरवीगार आणि रिफ्रेशिंग कोशिंबीरसुद्धा तयार आहे. रोजची आपली टोमॅटो, काकडी या कोशिंबिरीपेक्षा उन्हाळ्यात ही कोशिंबीर अगदी छान होईल. आणि आता तिसरी रेसिपी आहे ती म्हणजे आपल्या पेरूच्या चटणीची. यासाठी पण पेरू थोडासा पिकलेला पाहिजे. ह्याला अगदी कच्चा पेरू असेल तर तेवढी छान चव येत नाही. सो सरबतासाठी आणि कोशिंबीरीसाठी थोडा कच्चा असा पेरू पाहिजे, पण ह्या चटणीसाठी असा पिकलेला, तेव्हा थोडासा पेरू जास्त पिकतो तेव्हा हमखास ही चटणी करायची, खूप सुंदर लागते. आता त्याच्यासाठी सगळ्यात आधी आपण जो मधला गाभा आहे त्यातल्या बिया आपण व्यवस्थित काढून घ्यायच्यात. सो सगळ्या पेरूच्या व्यवस्थित फोडी करून त्यातल्या पूर्ण बिया आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत आणि मग त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. असेच आपण ह्या सगळ्या पेरूचे व्यवस्थित बारीक तुकडे करून घेऊयात. ही चटणीसुद्धा इतकी चवीला सुंदर लागते. आपण जी नेहमीची कोथिंबीरीची चटणी करतो, पुदिन्याची चटणी करतो, त्याऐवजी कोणी पाहुणे येणार असतील आणि जर तुमच्या घरी 2-3 पेरू असतील तर पेरूची चटणी, पेरूचं आल्या आल्या वेलकमसाठी welcome drink म्हणून आणि साईडला ही कोशिंबीर आणि चटणी केली तर या पेरूच्या इतक्या 3 छान रेसिपीज होतात. आता ह्याचे सगळे तुकडे मी एकही बी येणार नाही याची व्यवस्थित काळजी घेऊन हे छान तुकडे करून घेतले. आता याच्यामध्ये पाव कप आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पाव कप पुदिन्याची पानं. तुमच्याकडे बारीक केलेला पुदिना असेल वाळला तर तोही घालू शकता. आपल्याला चवीप्रमाणे हिरवी मिरची घालून घ्यायची. इथं मी एक हिरवी मिरची घातली आहे. अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून मीठ आणि थोडासा हिंग, असं सगळं आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता ही चटणी तिखट, आंबट आणि थोडीशी गोडसर असेल, त्यामुळे मी इथं पाव कपला थोडा कमी असा गुळाचा खडा घालतीये. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. आत्ता मी याच्यात पाणी घालणार नाही आहे. सो असं हे सगळं व्यवस्थित छान एकजीव झालं की जर तुम्हाला अगदी थोडं वाटलं खूप घट्ट तरच, नाही तर याला पाण्याची सुद्धा गरज अजिबात भासत नाही. सो अशी ही मस्त पेरूची गूळ घातलेली चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही गरम गरम पराठ्याबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता, साईडला घेऊ शकता. सो अशा ह्या आज पेरूच्या अगदी वेगळ्या आणि रिफ्रेशिंग, ज्या उन्हाळ्यात तुम्ही आवर्जून करून बघाव्यात आणि कुठलेही पाहुणे येणार असतील, मित्रमंडळी येणार असेल, तुमची kittyparty असेल तर सगळ्यांना आवडतील अशा ह्या पेरूच्या आजच्या खास 3 रेसिपी आहेत, तेव्हा त्या नक्की करून बघा. पेरूचं सरबत, पेरूची कोशिंबीर आणि पेरूची चटणी. तुम्हाला ह्या तिन्हीच रेसिपी कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये आवर्जून कळवा.